नमस्कार. 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:38 अमावस्या सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12:22 अमावस्याची समाप्तीही होणार आहे. तर आपण 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना ही करणार आहोत. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:15 ते 7:22 असणार आहे आणि घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. तर नवरात्राला सुरुवात होत आहे, तर 9 रंग, 9 नैवेद्य, वाहन, रूप, नाव हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर दिलेलं आहे. तर 3 ऑक्टोबर वार आहे गुरुवार, शुभ रंग पिवळा, नैवेद्य आहे गाईचे तूप, वाहन आहे पालखी, रूप आहे शैलपुत्री, नाव आहे अंबा आणि पहिल्या दिवसाची माळ आहे नागलीचे पानं किंवा जर तुम्हाला पिवळी फुलं जर भेटली तर तुम्ही पिवळी फुलंसुद्धा या दिवशी माळ म्हणून अर्पण करू शकतात. त्यानंतर दिवस आहे दुसरा, दिनांक आहे 4 ऑक्टोबर 2024, वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग असणार आहे हिरवा. साखर नैवेद्य म्हणून आपल्याला या दिवशी दाखवायची आहे. दीर्घ आयुष्यासाठी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर रूप असणार आहे ब्रह्मचारिणी, तर हे ब्रह्मचारिणीचे नाव आहे चामुंडा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला माळ घालायची आहे केशरी फुलांची. अशा प्रकारे आपल्याला दुसरा दिवस नवरात्रीचा साजरा करायचा आहे. त्यानंतर दिवस येतो तिसरा, तर त्या दिवशी दिनांक आहे 5 ऑक्टोबर, शुभ रंग असणार आहे राखाडी, नैवेद्य आपल्याला दुधाचा पदार्थ दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही फक्त दूधही दाखवू शकता. रूप असणार आहे चंद्रघंटा आणि माळ तुम्ही निळ्या फुलांची अर्पण करायची आहे. दिवस आहे चौथा, 6 ऑक्टोबर, शुभ रंग असणार आहे नारंगी, नैवेद्य आपल्याला गोड भजी, त्याला गुलगुले म्हणतो, ते दाखवायचं आहे. माळ असणार आहे केशरी फुलं किंवा तेरड्यांचे पानं. दिवस आहे पाचवा, 7 ऑक्टोबर, शुभ रंग आहे सफेद, नैवेद्य केळी, रूप स्कंदमाता, नाव ललिता आणि माळ या दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे बेलपत्रांची. त्यानंतर दिवस आहे सहावा, 8 ऑक्टोबर मंगळवार, शुभ रंग लाल, नैवेद्य मध, रूप कात्यायनी, नाव महाकाली आणि सहाव्या दिवशी माळ अर्पण करायची आहे कर्दळींच्या फुलांची. त्यानंतर दिवस सातवा, 9 ऑक्टोबर, वार आहे बुधवार, शुभ रंग निळा, नैवेद्य गूळ, रूप आहे कालरात्री, नाव जगदंबा आणि या दिवशी माळ अर्पण करायची आहे आपल्याला झेंडूचे फुलं किंवा झेंडूंचे पानं असले तरीसुद्धा चालणार आहे.
दिवस आहे आठवा, 10 ऑक्टोबर गुरुवार, शुभ रंग गुलाबी, नैवेद्य नारळ किंवा खोबरं, माळ आपल्याला या दिवशी जास्वंदाचे फूल किंवा गुलाबाचे फुलांची घालायची आहे. नाव या दिवशीचं आहे नारायणी आणि रूप आहे महागौरी. त्यानंतर दिवस नववा, 11 ऑक्टोबर शुक्रवार, शुभ रंग जांभळा, नैवेद्य आपल्याला या दिवशी तीळ दाखवायची आहे. रूप आहे सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका आणि या दिवशी माळ आपल्याला घालायची आहे लिंबांची, अख्खे लिंबांची तुम्ही माळ घालू शकता किंवा तुळशीच्या पानांची सुद्धा माळ घालू शकता. दिवस आहे दहावा, विजयादशमी, याला आपण दसरा म्हणतो. या वार आहे शनिवार, दिनांक आहे 12 ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला सरस्वती पूजन करायचं आहे, घट हलवायचं आहे, सोनं वाटायचं आहे. उपवास या दिवशी आपण सोडणार आहोत आपले 9 दिवसाचे. या दिवशी तळी भरायची आहे, आरती करायची आहे. नैवेद्य आपल्याला पुरणपोळी, आंबाडीची भाजी व भाकरीचा दाखवायचा आहे. माळ उगवलेल्या धान्याची या दिवशी आपल्याला घालायची आहे. या दिवशी आपल्याला शेत अवजारांची पूजा करायची आहे, शेत जमिनीची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. सोने वाहन या दिवशी आपल्याला खरेदी करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये वह्या पुस्तकं जे काही असेल, लॅपटॉप वगैरे असेल त्याचीसुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. दसरा हा शुभ दिवस आहे आणि 3.5 मुहूर्तापैकीचा हा एक दिवस आहे. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.